हॅलो ऑल, आज आपण बनवणार आहोत surmai fry. त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते स्क्रीनवरती मी लिहून दिलेलं आहे. आता तुम्ही जसं बघू शकता इथे सगळ्या गोष्टी आहेत. आता आपल्याला मच्छीला वरून जी कोटिंग होणार आहे ती बनवतोय आपण. त्यासाठी लागणार आहे रवा, लाल मिरची पावडर, त्यानंतर हा मच्छीचा मसाला आहे, त्यानंतर मीठ घेतलं आहे मी, त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण हे सगळं करून मिक्स. याला एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले एकदम एकजीव झाले पाहिजे, यामध्ये एकत्र मिक्स झाले पाहिजे. दुसऱ्या ताटेमध्ये आता आपण जे आतून जे कोटिंग लावणार आहोत ते बनवतो. तिथे ला टाकलं आहे आपण लाल मसाला, मच्छीचा मसाला, त्यानंतर ही आहे कोरिएंडर पावडर, मीठ, हळद आणि लिंबाचा रस. हे सगळं टाकून आपण पुन्हा याला मिक्स करणार आहोत. आणि तुम्हाला याची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे म्हणजे थोडंसं पाणी टाकून याला आपण थोडंसं पातळ करणार आहोत. जास्त नाही, एकदम लिक्विड फॉर्ममध्ये नाही न्यायचं, थोडंसं जी कोटिंग तुमच्या फिशला वरून लागेल असं आपण या फिशला पूर्ण चारी बाजूनी सगळ्या बाजूंनी ते लावून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती तो मसाल्याचा जे बनवलं आहे आपण वरची कोटिंग ती लावायची आणि आपल्या तव्यामध्ये त्याला ठेवायचं आहे. जसं इथे आपण दाखवलं आहे असंच या सगळ्या ज्या मच्छी आहे आपल्याकडे जे पीसेस आहेत फिशचे ते सगळे करून असं फ्राय व्हायला ठेवायचं आहे. दोन्ही बाजूने एकदम चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे एक मोठा मच्छीचा पीस होता, मी त्यालाही सगळं मिश्रण लावून त्याला मस्त रव्यामध्ये कोट करून घेतलं आहे आणि यालाही आपण तव्यावरती फ्राय व्हायला ठेवलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता यालाही मस्त दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचं आहे आणि रेडी आहे तुमची fish fry. छान एकदम मस्त अशी क्रिस्पी झाली होती. तुम्ही ट्राय करून बघा. Thank you for watching. Subscribe to my channel.